जे शेतकरी PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे म्हणजे 2000 रुपयांची वाट पाहत होते, त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. त्या अगोदर नेमके देवेंद्र फडणवीस याबाबत काय म्हणाले आहेत, तसेच नवे कृषी मंत्री दत्ता भरणे हे देखील काय म्हणाले आहेत नेमके नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वितरणाबद्दल व आता यांनी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांसाठी काही अटी लागू केल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये आता पात्र बसत आहात का नाही, चला आज सविस्तर पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, म्हणून तुम्हाला येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सातव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मुख्य गोष्ट म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची यादी PM किसानच्या पोर्टलवर जाहीर करण्यात आलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांची यादी पाहू शकता. त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये टाकण्यात येणार आहेत. मात्र त्यात आता अट आहे. जर तुम्ही तुमच्याकडे तुमच्या नावावर जमीन 2019च्या अगोदर नसेल तर तुमचे पैसे जे आहेत नमो शेतकरी योजनेचे जे तुम्हाला 2000 रुपये येणार आहेत ते 2000 रुपये तात्पुरते अडवले जाणार आहेत व तुमची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे. जर तुम्ही पडताळणीमध्ये सहभागी झालात व यासाठी पात्र झालात तर तुमच्या खात्यात पैसे दिले जातील व अपात्र झालात तर तुमच्याकडे आता पैसे येणार नाहीत, तुम्हाला येथून पुढील व हा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरातून एक किंवा तुमच्या घरातून एकाहून जास्त म्हणजे 2-3 जण असे लाभ घेत असतील PM किसान व नमो शेतकरी योजनेचा तर तुमचा हप्ता आता अडवण्यात येणार आहे. पाहायला गेलं तर तुम्हाला PM किसानचा हप्ता देखील आलेला नसेल. जर तुमच्या घरात एकाहून अधिक जण PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल, म्हणून तुम्हाला पाहायचंय की तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या घरातून कोण कोण या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला आता दोघाला हप्ता येणार नाही, कोणत्या तरी एका जणाचा हप्ता अडवला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर किसान कार्ड, आता नमो शेतकरी योजना ही पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाची करण्यात आलेली असल्यामुळे व DBT द्वारे थेट पैसे हस्तांतरित होत असल्यामुळे तुम्हाला आता किसान कार्ड काढणे अत्यंत आवश्यक आहे. किसान कार्ड काढल्यानंतर तुम्हाला तुमची ID म्हणजे किसान ID म्हणजे तुम्हाला एक तुमचा ओळख क्रमांक मिळतो आणि तो तुमच्यासाठी इथून पुढे महत्त्वाचा असणार आहे. पीक विम्यासारख्या योजनेसाठी देखील नमो शेतकरी PM किसान योजनेसाठी देखील हे किसान कार्ड सर्वात अगोदर PM आणि नमो शेतकरीसाठी वापरलेलं आहे आणि आता इथून पुढे हे पीक विमा व इतर सरकारी योजनांसाठी वापरायला सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर तुम्हाला eKYC करायची आहे. eKYC केली नसेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते, कारण की आता eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. तब्बल चौथ्या हप्त्यापासून नमो शेतकरीच्या eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे, म्हणून तुम्हाला eKYC करायची आहे. काही शेतकऱ्यांना eKYC नेमकी केव्हा करायची ते कळत नाहीये, तर eKYC ही महाराष्ट्र शासनाकडून दिलेल्या नोटीस प्रमाणे करायची असते. जेव्हा महाराष्ट्र सरकार ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही व eKYC करून घ्या असे सांगते तेव्हा तुम्हाला eKYC करायची असते. वाटले तर तुम्ही आता देखील eKYC सेंटरवर जाऊन eKYC करू शकता, केलेली नसेल तर. मात्र तुम्हाला जर PM किसानचा हप्ता आलेला असेल म्हणजे तुमची eKYC पूर्ण झालेली म्हणजे तुम्हाला आता पैसे येणार आहेत. तर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस असे म्हणाले आहेत की 15 ऑगस्टच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये टाकले जाणार आहेत. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच नवीन कृषी मंत्री दत्ता भरणे यांची देखील हीच अपेक्षा आहे. यांनी देखील असेच सांगितलेले आहे की 15 ऑगस्टच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. नवीन कृषी मंत्री व नवीन कारभार सांभाळल्यामुळे आता याला उशीर होत आहे. मात्र आता 15 ऑगस्टच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांनी ही सर्व कामं केलेली आहेत का, ते पात्र आहेत का व PM किसानच्या पोर्टलवर जाऊन बेनिफिशियरी लिस्ट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीची तुम्हाला चेक करायची आहे. त्याच्यात नाव असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्या खात्यामध्ये आता 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. धन्यवाद.